सकाळी झोपेतून उठण्यासाठी अगदी दहा मिनटं जरी उशीर झाला तर हा कपातला चहा सकाळचा तो अगदी कपातच थंडगार होतो. असो, कदाचित यालाच बाई पण असं म्हणतात. तर मग काय, तो चहा परत एकदा गरम करायचा आणि मस्त एन्जॉय करायचा. कप हाताचा खाली ठेवला की लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. तर सर्वात आधी कुकर लावून घेतलं आणि तुम्ही जर अजूनही ॲल्युमिनियमचं कुकर वापरत असाल तर खाली एखादा लिंबाचे तुकडा म्हणजे लिंबूचा तुकडा किंवा साल असेल तुमच्याकडे तीही तुम्ही टाकू शकता आणि तुमचं कुकर अगदी स्वच्छ राहील. त्यानंतर लगेच कोबीसुद्धा बारीक चिरून घेतला, कारण की आजचा बेत होता मस्त असं वरण भात आणि कोबीची भाजी. त्यानंतर म्हटलं कुकर होईपर्यंत इकडे देवाची पूजा करून घ्यावी. तर इकडे आजची मस्त अशी पूजा झाली आणि पूजेला फुलं जर असतील तर पूजे जे देवघर आहे ते छान असं उजळून दिसतं. नंतर इकडे स्वयंपाक केला, कोबीची भाजी, चपाती आणि तडका दिलेलं असं मस्त वरण आणि हे सगळं करून एवढा सारा पसारा झाला. आता हा आवरायचा आहे.